मोठी मुले समजदार आणि छोटी मुले आगाव असे का? आपण नेहमी आपल्या मुलांना, मोठ्या मुलांनाच ओरडतो. भांडण झाले दोघांचे तर मोठ्या मुलांनाच ओरडतो. प्रत्येक वेळी मोठ्या मुलांनाच काम सांगतो. छोट्या मुलांना काम नाही केलं तरी मोठ्या मुलांना सांगतो की तू काम कर, तू मोठा आहे. आपण असं प्रत्येक वेळी बोलल्याने, आपल्या अशा वागण्याने मोठी मुलं वयाच्या आधीच समजदार होतात आणि ते नेहमी प्रत्येक गोष्ट ॲडजस्ट करायला शिकतात. कारण आपणच त्यांना म्हणतो, तू मोठा आहे, तू समजून घे. तो छोटा आहे, त्याला काही कळत नाही, तो काय काम करत नाही, मग त्याचंही काम तूच कर. आपणच ह्या सगळ्या गोष्टी बोलतो आणि आपणच त्याला समजदार बनवतो. ही गोष्ट जितकी चांगली आहे तितकी वाईटही आहे. मोठी मुलं प्रत्येक गोष्ट मागण्याआधी विचार करायला शिकतात, ॲडजस्ट करायला शिकतात. कारण आपणच त्यांना लहानपणापासून सांगितलेले असते, तू मोठा आहे, तू समजून घे, तू मोठा आहे, तू ॲडजस्ट कर. पण मग प्रत्येक वेळी मुलं मोठी झाली की मन मारायला शिकतात, ॲडजस्ट करायला शिकतात. कोणतीही गोष्ट मागण्याआधी आईवडिलांचा विचार करतात की आईवडिलांकडे पैसे आहेत का, मग मी कसं मागू, मग ते ती वस्तू मागतही नाही आणि आपल्याला कळूनही देत नाही. मग हा विचार फक्त आईवडीलच करू शकतात, बाकीचे सासरकडचे माहेरकडचे लोक इतका बारीक विचार करत नाही. मग आता आपण ह्या अशा गोष्टी केल्या पाहिजे. छोट्या मुलांना आधी प्रत्येक गोष्ट ॲडजस्ट करायला शिकवा. त्यालाही सांगा, आधी मोठ्या भावाचा प्रत्येक गोष्टीवरती अधिकार आहे, मग तुझा आहे. कोणतीही गोष्ट आधी मोठ्या भावाला मिळणार आणि मग तुला मिळणार. लहान आहे म्हणून त्याचा लाड करायचा आणि मोठ्या मुलाला सांगायचं की तू मोठा आहे, तुला कळत नाही का, तू समजून घे, असं अजिबात बोलायचं नाही, कधीच बोलायचं नाही. सेम चूक झाली तर आपण नेहमी मोठ्या मुलाला ओरडतो, पण तीच चूक जर लहान मुलाकडून झाली तर आपण ओरडत नाही. का तर तो मुलगा लहान आहे, त्याला समजत नाही. पण हे करू नका. चूक झाल्यावरती दोघांनाही समान ओरडा, समान लाड करा आणि समान समजून सांगा. दोघांकडूनही सेम चूक झाली तर आपण दोघांनाही समान शिक्षा करा. आपण नेहमी मोठ्याला शिक्षा देतो, लहान मुलाला शिक्षा देत नाही, हेही करायचं नाही. हीच सेम चूक आपले माहेरकडचे आणि सासरकडचे सुद्धा करतात. घरातले मोठे लोक नेहमी मोठ्याला ओरडतात आणि लहानाचा लाड करतात. त्यांना समजून सांगा, असं करू नका. लाड केला तर दोघांचा करा, नाहीतर करू नका. कोणतीही गोष्ट ते देताना आधी लहान मुलाला देतात, मोठ्या मुलाला म्हणतात आता नाही आहे, तू समजून घे, तू मोठा आहे, असं करू नका. यामुळे मोठ्या मुलामध्ये निगेटिव्ह विचार तयार होतात की नेहमी लहान मुलालाच, माझ्या भावालाच, बहिणीलाच वस्तू मिळते, मला कधीच वस्तू मिळत नाही, मला सगळेजण ओरडतात, म्हणजे मी वाईट आहे, माझ्यामध्ये कोणतीतरी गोष्टीची कमी आहे, असं त्याला नेहमी वाटत राहतो. तो नेहमी नाराज राहतो आणि तसाच मोठा होत जातो.
त्यामुळे तुम्ही सुद्धा आईवडिलांनी समान वस्तू द्या, समान खेळणी द्या, समान दोघांचा लाड करा आणि समान चूक झाल्यावरती समान शिक्षाही करा. सेम हीच गोष्ट तुम्ही तुमच्या घरातल्या मोठ्या लोकांनाही करायला सांगायची आहे. दोघांमध्ये फरक करू नका. दोन्ही मुलं खूप चांगली असतात, त्यांच्या त्यांच्या जागेवरती ती बरोबर असतात, फक्त चुकतो तो आपणच. नकळत ही गोष्ट प्रत्येकाच्या घरी घडते. मग ते भाऊ भाऊ असो किंवा मोठी बहीण भाऊ असो किंवा बहिणी बहिणी असो, या गोष्टी सगळीकडे घडतात. आपण लहान होतो त्यावेळी ह्या गोष्टी आपल्याबरोबर किंवा आपल्या लहान बहीण भावावरती घडलेल्या आहेत, त्याचा परिणाम आपण बघितलेला आहे. तरीही या गोष्टी आपल्याला आपल्या मुलांच्या वेळी लक्षात येत नाही, नकळत त्या घडलेल्या असतात, कारण त्या आपण गोष्टी लहानपणापासून बघत आलेलो आहे. त्यामुळे थोडासा विचार करा आणि ह्या गोष्टी बदलण्याचा प्रयत्न करा. आपण जर प्रत्येक गोष्टीत समानता आणली तर लहान मुलेही तितके समजदार होऊ शकतात, लहान मुलेही जबाबदारी घेऊ शकतात आणि लहान मुलेही खूप हुशार असतात. पण आपण त्यांना लहान समजतो आणि बऱ्याचशा गोष्टी इग्नोर करतो, पण हे करू नका. लहान मुलांनाही मोठ्या मुला इतकीच जबाबदारी द्या, त्यांनाही ॲडजस्ट करायला शिकवा, म्हणजे पुढे जाताना त्यांची खूप प्रगती होईल आणि ते नेहमी खुश राहतील आणि तुम्हीही त्यांना बघून खुश राहाल.